वारवार एकादशी करण, वारवार एकादशी करण, मन मोकाट गाढव चरण, मन मोकाट गाढव चरण. वारंवार एकादशी करणं आणि कुठं केळी खाय, रताळ खाय, खजूर खाय, मन मोकाट गाढव चरण, एकादशी आणि दुप्प. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. आज आषाढी एकादशी, प्रत्येकाची लगबग चालू असेल. आज माझा उपवास आहे, माझा उपवास आहे, त्या पांडुरंगाचं दर्शन करायचंय, नामस्मरण करायचंय. आणि एकीकडे दुसरी लगबग, बाई साबुदाणा भिजत घातला का नाही, रताळेच आणायचे विसरले. कारण एकादशी म्हटलं की आपलं तेवढंच एक गणित आणि तेवढंच एक समीकरण. पावशर साबुदाणा, थोडेसे खजूर, खायला थोडीफार घरात असली तर केळी, नाही तर रताळे. म्हणजे हे एवढं आहे ह्या चौकटीत आपली एकादशी. पण आमचे सगळे जे मंडळी आहे ना, माझ्या संतांनी सुद्धा एका रचनेमध्ये, भजनांमध्ये सुद्धा सांगून ठेवले, अशा एकादशीला म्हणतात काय? वारवार एकादशी करण, वारवार एकादशी करण, मन मोकाट गाढव चरण, मन मोकाट गाढव चरण, मन मोकाट गाढव चरण. हो, वारंवार एकादशी करणं आणि कुठं केळी खाय, रताळ खाय, खजूर खाय, मन मोकाट गाढव चरण, एकादशी आणि दुप्पट खाशी. बाबांनो, ही एकादशी म्हणजे फक्त खाण्यासाठी तो उपवास नाही आपला, किंवा फराळाचं खाल्लं तर आपली एकादशी घडती अशातलाही विषय नाही. मग एकादशी म्हणजे काय आहे? तर काया, वाचा, मन, बुद्धी ज्या वेळेला एकाच दिशेने एका ठिकाणी एकवटले जातील, मुखाने त्या पांडुरंगाचं सद्गुरूचं नामस्मरण, कानानं त्याचं भजन, डोळ्यांनी फक्त त्याचं स्वरूप, हाताने त्या भगवंताच्या भजनात टाळी, हा देह पूर्ण ज्या वेळेला त्या परमेश्वराच्या ठिकाणी एकवटला जाईल त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपली एकादशी होईल. एकादशी म्हणजे खाण्याबद्दल किंवा खाण्यापुरती मर्यादित नाहीये.
तर माझ्या संतांनी सांगितलं बाबांनो की दश इंद्रिय ज्यावेळेला एकाच दिशेने एका मार्गानं एकवटतील त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपली एकादशी होईल. आणि खरी एकादशी झाल्यानंतर खऱ्या धनाबद्दल आपल्याला माहिती मिळेल. जे आपण ऐकलं की तुमच्या घरात धनदान पण आमच्या घरात गुरुदेव छान, आमच्या घरात तो पांडुरंग छान. मग तो पांडुरंग, तो भगवंत कुठला? तर तो म्हणजे तुमच्या माझ्या हृदयात या नरदेहरूपी घरामध्ये बसलेला तो आत्मरूपी सद्गुरू, तो पांडुरंग. तुमच्याकडे लाख मोठं कोटीचा बंगला असेल पण त्या बंगल्यामध्ये जर राहिला माणसंच नसतील तर रिकाम्या घराला काही किंमत आहे का? नाही. तद्वत बाबांनो, कोटीचं नररूपी देहरूपी जे घर आहे या घरामध्ये जोपर्यंत आत्मरूपी पांडुरंग बसलेला आहे तोपर्यंत या बंगल्याला शोभा आहे, या बंगल्याला मजा आहे. आणि म्हणूनच माझे संत सांगतात की बाबांनो, तुमच्या घरात धनदान पण आमच्या घरात तो पांडुरंग छान, आत्मरूपी भगवंत छान. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं जीवनाची वारी जर आपल्याला करायची असेल, ही जन्म मरणाची वारी जर आपल्याला चुकवायची असेल तर आपण नियमानं त्या संतांनी सांगितलेल्या मार्गावरती आपलं मार्गक्रमण केलं पाहिजे. आज आपण वारीला जातोय, पंढरपूरला जातोय, पण पंढरपूरला गेल्यानंतर आपण त्या पांडुरंगाचं स्वरूप बघितल्यानंतर कळतं की ते स्वरूप कसं आहे. दोन्ही हात कटेवरती आहे पण नयन माझ्या पांडुरंगाचे बंद आहे. आणि म्हणूनच सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या. सुंदर ते ध्यान, जे ध्यान पांडुरंगाचा जो शब्द उच्चार झालेला आहे तद्वत ती मूर्ती ध्यानस्थ स्वरूपामध्ये सगळ्या भक्तांचं रक्षण करते. म्हणून आपणही त्याच्याजवळ गेल्यानंतर आपले डोळे आपोआप बंद होतात आणि जे समोर सगुण रूप आपण बघतोय त्याला निर्गुणामध्ये बघण्याचा आपण प्रयत्न करतो. आणि ज्या वेळेला हा प्रयत्न आपण आचरणात आणू, आपल्या हृदयामध्ये तो उतरणार, त्यावेळेला खऱ्या अर्थानं ही वारी झाली, खऱ्या अर्थानं आपली एकादशी झाली. आणि म्हणूनच आज या Saprem Marathi चॅनलच्या निमित्तानं ही आमची भजनाची वारी आज या आषाढी एकादशीच्या निमित्तानं या पांडुरंगाच्या चरणी आम्ही समर्पित केली. त्यामुळे आपल्या सर्वांचेच मी हृदयपूर्वक आभार मानतो आणि झालेली सेवा माझ्या सद्गुरूंच्या चरणी समर्पित. आत्मा मालिक, आत्मा मालिक. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. मालिक सबका मालिक सबका मालिक आत्मा मालिक.
आत्मा, आत्मा,